कळवण तालुक्यातील शिरसमणी येथे महाशिवरात्रीच्या निमित्ताने काशी विश्वेश्वर महादेव मंदिरात 3 दिवस चालणाऱ्या यात्रेनिमित्त पंचक्रोशीतील हजारो भाविकांनी दर्शन घेतलं. काशी विश्वेश्वर महादेव मंदिरामध्ये पालखी मिरवणूक, तमाशा, कुस्त्यांचं आयोजन करण्यात आलं. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू, खाद्यपदार्थ, खेळणी, मिठाईचे स्टॉल, छोटे मोठे पाळणे देखील या यात्रेदरम्यान पाहायला मिळाले. काशी विश्वेश्वर यात्रेनिमित्ताने मोठ्या प्रमाणावर भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती. यावेळी आलेल्या सर्व भाविकांना महाप्रसादाचंही वाटप करण्यात आलं. यात्रा उत्सव सुरक्षित पार पडावा यासाठी ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सदस्य तसेच विविध कार्यकारिणी, सोसायटी संचालक मंडळ, जय बाबाजी भक्त मंडळ, गावातील राजकीय, धार्मिक, सामाजिक, शैक्षणिक तसेच खाजगी क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक, तरुण वर्गाने प्रामुख्याने सहभाग घेतला. सुरक्षेचा उपाय म्हणून कळवण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार SA Pawar, PN Mahale तसेच होमगार्ड यांनी चोख बंदोबस्त ठेवला. गावकऱ्यांनी पोलीस प्रशासनाचेही आभार मानले. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात कळवण तालुक्यातील शिरसमणी येथे महाशिवरात्री निमित्ताने 3 दिवस चालणारा यात्रा उत्सव पार पडला. Star 24 Fast News साठी ज्ञानेश्वर वानखेडे, कळवण.